नमस्कार, श्री स्वामी स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. मित्रगण, यंदा मकर संक्रांत या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर मकर संक्रांतीच्या काही दिवसांनी म्हणजे 18 जानेवारीला शुक्र धनु राशीत प्रवेश करील. ज्योतिषशास्त्रात शुक्र हा महत्त्वाचा ग्रह मानला जातो, त्यामुळे हा राशीबदलही तितकाच महत्त्वाचा असतो. जेव्हा शुक्र शुभ असतो तेव्हा देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. शुक्र हा सुख, शांती, विलास, आकर्षण, सौंदर्य व प्रेमाचा कारक मानला जातो. शुक्राच्या राशीबदलामुळे कोणत्या राशींना चांगले दिवस सुरू होऊ शकतात ते जाणून घेऊ. मेष राशी. शुक्राचा धनु राशीतील प्रवेश होत असल्यामुळे मेष राशीच्या लोकांना मोठा फायदा मिळू शकतो. या लोकांकडे अचानक प्रवासाची संधी चालून येईल. कुटुंब, मित्रपरिवारात प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. व्यवसाय आणि नोकरीच्या दृष्टीने हा महिना खूप महत्त्वाचा ठरू शकतो. मानसिक शांतता लाभेल. आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. कामात यश मिळवण्यासाठी तुम्हाला जास्त मेहनतीची गरज न लागण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांबरोबर वेळ घालवता येऊ शकतो. जोडीदाराकडून चांगली साथ मिळू शकते. मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक नोकरी बदलण्याचा विचार करू शकतात. व्यवसायात लाभ होण्याची शक्यता आहे. कोणत्याही कामात यश मिळू शकेल. या काळात तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. जोडीदाबरोबर वेळ घालवण्याची संधी मिळेल. तसेच सर्वांकडून कोणत्याही कामात सहकार्य मिळण्याची शक्यता आहे. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना नोकरीत पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. या काळात त्यांना अनेक नव्या प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळू शकते. जे काम कराल त्यात फायदा होऊ शकतो. आर्थिक स्थिती मजबूत राहण्याची शक्यता आहे. कुटुंबात, मित्रपरिवारात किंवा नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुमचा मान, सन्मान, प्रतिष्ठा, पद वाढण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात आनंद राहण्याची शक्यता आहे. तसेच कौटुंबिक वातावरणही चांगले राहील. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना प्रगतीबरोबर नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. नोकरीच्या ठिकाणी काही चांगली बातमी मिळू शकते, ज्यामुळे महिन्याचा शेवटही आनंदी होण्याची शक्यता आहे. कामात यश मिळेल. आर्थिक बाजू मजबूत राहील. वैवाहिक जीवनात आनंद असेल. तसेच धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळू शकेल.
वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती पूर्णपणे सत्य आणि अचूक असेलच असं नाही. याच्या तथ्यांबद्दल आम्ही कुठलाही दावा करीत नाही. तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. अनुकरण करण्याआधी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.